Pratibha रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज मी बनवलेली आहे लाल माठाची पौष्टिक अशी भाजी आणि करायला ही साधी सोपी आणि मस्त हिमोग्लोबिनयुक्त, चवीला जबरदस्त. कारण आता त्याच त्याच भाज्या खाऊन कंटाळा आला की वेगळी काहीतरी भाजी खाऊशी वाटते आणि भाज्यासुद्धा खूप महाग झालेल्या आहे. तर म्हटलं चला लाल माठाची भाजी भेटली होती, लाल माठाची भाजी बनवूया. तर पाहू शकता हा आहे लाल माठ. अशी त्याची पाने जी असतात ना थोडीशी लालसर असतात. आता हिरवा माठसुद्धा असतो, त्याची पाने पूर्णपणे हिरवी असतात. आता हा आहे लाल माठ. आता आपल्याला अगोदर काय करायची आहे की भाजी साफ करून घ्यायची आहे. तर साफ करताना फक्त याची जी पानं आहेत ना तीच पानं आपल्याला भाजीसाठी वापरायची आहेत. हे बघा अशा पद्धतीने आता आपल्याला काय करायची आहे, भाजी साफ करून घेऊयात. तर चला अगोदर आपण भाजी साफ करून घेऊया. आता बघा की पावसाळ्याचे दिवस आहे आणि भाज्यासुद्धा मार्केटमध्ये भेटत नाही आणि भेटल्या तरी खूप महाग भेटतात आणि मसालेदार भाज्या खाऊनसुद्धा बऱ्याच वेळा कंटाळा येतो, कडधान्य वगैरे. मग कधीतरी पालेभाजीसुद्धा छान लागते. तर म्हटलं लाल माठ भेटला आहे तर चला भाजी तर बनवूया आणि सगळ्यांसाठी व्हिडिओसुद्धा शेअर करूया. एकदम पौष्टिक अशी ही भाजी आहे. ज्यांना हिमोग्लोबिनची कमतरता आहे त्यांच्यासाठी तर एकदम उपयुक्त आहे ही लाल माठाची भाजी. तर अगोदर आपण ही साफ करून घेऊया. तर चला, तर अशी पानं आपल्याला फक्त याची काढून घ्यायची आहे. तर पाहू शकता आता ही पूर्णपणे मी साफ करून घेतलेली आहे. आता ही पानं मोठी आहे त्यामुळे मला काय करायचं आहे, आता ही पानं मी चिरून घेणार आहे. आता जास्त बारीक चिरायची गरज नाही, थोडीशी अशी मोठी मोठी आपण ही भाजी चिरून घेऊया, म्हणजे शिजायला पण सोयीस्कर. तर चला आता ही माठ भाजी आता आपण अशी चिरून घेऊया. थोडीशी जाडसरच चिरणार, म्हणजे मोठी मोठी चिरणार, एकदम बारीक चिरायची नाही. तर चला थोडी थोडी भाजी घेऊन मी काय करते, सर्व भाजी आता चिरून घेते. तरी बघा पूर्णपणे भाजी आता ही मी ना चिरून घेतलेली आहे. आता चिरल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, एक 2 ते 3 पाण्याने ही भाजी जी आहे ती धुवून घ्यायची आहे. तर चला आता भाजी धुवून घेतलेली आहे, आता भाजी करून घेऊया. आता कढई गरम झाली की त्याच्यामध्ये मी टाकते एक 3 चमचे तेल आणि तेल जे आहे ना गरम होऊन द्यायची. अगदी कुठला मसाला काढायची गरज नाही किंवा वाटायची गरज नाही, झटपट होणार आहे आणि चवीला जबरदस्त ही लाल माठाची भाजी. अर्धा चमचा तेल गरम झालं की जिरे टाकायचे. जिरे पूर्ण गरम झाले की त्यात मी 5 ते 6 लसूण पाकळ्या सोलून चांगला ठेचून घेतलेला आहे. लसूण ठेचून घेतला की त्याची छान अशी फोडणी आहे ना ती पालेभाजीला मस्त बसते. आणि थोडंसं टाकूया आता हिंग. तर चला आता फोडणी छान झाली की आता आपल्याला परतून घ्यायची आहे. अगोदर हे बघा लसूण छान असा परतून घ्यायचा म्हणजे त्याचा वास पण मस्त बसतो. आता एक मोठ्या आकारचा कांदा मी बारीक छान चिरून घेतलेला आहे. आता मी बारीक चिरलेला कांदा टाकलेला आहे, तो छान असा लालसर रंग येईपर्यंत स्लो गॅसवरती मस्त परतून घ्यायचा आहे. थोडासा कांदा टाकला की भाजी अजून छान लागते. जशी आपण तांदुळक्याची भाजी बनवतो ना अगदी त्याचप्रमाणे आपल्याला ही माठाची भाजी बनवायची आहे. बऱ्याच जणांना तांदुळक्याची भाजी बनवता येते पण माठाची भाजी कशी बनवायची ही माहीत नाही. तर चला बघा छान असा आता कांदा जो आहे ना परतून झालेला आहे. असा लालसर छान परतून झाला की आता आपण ही स्वच्छ धुवून घेतलेली भाजी कढईमध्ये टाकून घेऊया. अगदी झटपट होते, शिजायला पण जास्त वेळ लागत नाही कारण ताजी भाजी आहे आणि मस्त गरमागरम भाजी आणि भाकरी खाल्ली तर अजूनच चवीला जबरदस्त लागते. तर आता सर्व भाजी मी कढईमध्ये टाकून घेतलेली आहे. आता ही मिक्स करून घेऊया अगोदर.
व्यवस्थित. आणि मेन म्हणजे याच्यामध्ये पाणी टाकायची सुद्धा गरज नाही शिजण्यासाठी, कारण यालाच ॲटोमॅटिक पाणी सुटतं. तर अगोदर आता याच्यामध्ये आपण टाकूया चवीनुसार मीठ. मीठ टाकलं की भाजीला पाणी सुटतं, त्यामुळे एक्स्ट्राचं पाणी याच्यामध्ये टाकायचं नाही. शक्यतो पालेभाजी ना अशा वाफेवर शिजवा तेलामध्ये, त्याची चव एकदम छान लागते, म्हणजे पाणी न टाकता. तर चला आता हे मिक्स करून घेऊया आणि तर ही अशी स्लो गॅसवर आपण शिजवून घेऊया. तोपर्यंत आपण याला वाटण बनवून घेऊया. तर चला भाजी शिजते तर पाहू शकता. तर मी ह्या 5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे आणि शेंगदाणे भाजून त्याची साल काढून घेतलेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, तर मिरच्या मी कट करून घेते आणि थोडंसं फक्त हे जाडसर वाटण करून घ्यायचं आहे. म्हणजे आपण शेंगदाण्याची जशी चटणी बनवतो अगदी त्याचप्रमाणे हे जाडसर बारीक करून घ्यायचं आहे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा बारीक करू शकता, फक्त जास्त बारीक नाही करायचं, थोडंसं जाडसर ठेवायचं. मिरची बारीक झाली की आता शेंगदाणे पण मी टाकून घेते सर्व. आता हे सुद्धा मी आता जाडसर असं हे ठेचून घेते, किंवा तुम्ही पाट्या वाटू शकता किंवा मिक्सरला, जसं तुमच्या सोयीनुसार. परंतु परत पालेभाज्या वाटताना मी काय करते, शक्यतो भत्त्याचा वापर करते, कारण याने अजून छान अशी चव येते पालेभाजीला. तर हे बघा आता हे मी वाटून करून झालेलं आहे, तुम्हाला दाखवते मी कसं बारीक करून घेतलेलं आहे. आता कोणतीही पालेभाजी म्हटलं ना तर थोडंसं असं जाडसर वाटण टाका, त्याची चव अजून छान लागते. मेथीची भाजी असेल, कांद्याची पात असेल किंवा तांदुळक्याची भाजी असेल, तर बघा असं जाडसर मी चटणी आपण ज्याला म्हणतो तसंच करून घेतलेलं आहे. आता हे तर तयार आहे. तर चला हे बघा आता ही माठ भाजी शिजत आलेली आहे. बघा त्याला ऑटोमॅटिक पाणी सुटलेलं आहे, आपण अजिबात पाणी टाकलं नव्हतं. आता याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, आपण जे कुटून घेतलेलं शेंगदाणे आणि हिरवी मिरचीची चटणी आहे ती याच्यामध्ये टाकून घेऊया. आणि याच्यामध्ये आता आपल्याला काय करायचं आहे, भाजी शिजवून घ्यायची आहे, कारण दोन्ही पण आपण मिक्स शिजवलं की त्याची चव जी आहे ना भाजीमध्ये पण उतरते आणि मग छान लागते. तर चला अगोदर आता हे मिक्स करून घेऊया आणि असंच आपल्याला स्लो गॅसवरती आता हे थोडा वेळ अजून शिजवून घ्यायची आहे. भाजी व्यवस्थित शिजवून घ्यायची म्हणजे खायलाही जबरदस्त लागते. तर हे बघा आता हे मिक्स झालेलं आहे. तर चला आता आपण हे असंच शिजवून घेऊया. तर हे बघा पाहू शकता की ऑटोमॅटिक भाजीला असं थोडंसं पाणी सुटतं. आता हे पूर्ण पाणी याच्यामध्ये आपण जे थोडंसं आहे त्याच्यामध्येच ही भाजी शिजवून घेणार आहे. तर चला आता मस्त आपली ही लाल माटाची भाजी पौष्टिक अशी हिमोग्लोबिनयुक्त आणि चवीला जबरदस्त ही तयार झालेली आहे. अगदी पाहून तोंडाला पाणी सुटतं, कारण पालेभाजी आता शक्यतो भेटत नाही आणि भेटल्या तरी महाग भेटतात. त्यामुळे कोणतीही पालेभाजी आणली की ती खाऊशीच वाटते आणि पोटही भरतं, कारण त्याच त्याच भाज्या आणि मसालेदार भाज्या खाऊन आलेला असतो कंटाळा. तर चला तर तुम्हालासुद्धा अशी लाल माटाची भाजी भेटली तर एकदा नक्की बनवून पहा. भाजी झालेली आहे, गॅस बंद करूया. आणि ही लाल माटाची भाजी मी खाणार आहे ज्वारीच्या भाकरीसोबत, कारण कोणतीही पालेभाजी जर असेल ना ती भाकरीसोबत खूप छान लागते. बाजरीची भाकरी असो किंवा ज्वारीची भाकरी, तर मस्त ज्वारीची भाकरी आणि त्याच्यावरती बघा मस्त लाल माटाची शिजवलेली मस्त अशी भाजी आणि थोडीशी भाजी थोडीशी तिखट केली की त्याची चवही अजून जबरदस्त लागते. तर लाल माटाची भाजी आणि भाकरी तयार आहे. तर तुम्हालासुद्धा अशी लाल माटाची भाजी आणि अशी मस्त भाकरी खायला आवडेल का? कारण कमेंट करून नक्कीच सांगा. तर हे बघा, मस्त अशी ही भाजी तयार आहे. तर चला आता मी ही खाणार आहे ज्वारीच्या भाकरीसोबत. तर तुम्हाला कशासोबत खायला आवडेल हे पण कमेंट करून नक्की सांगा. आणि अशा पद्धतीने लाल माठाची भाजी बनवून पहा. ज्यांना हिमोग्लोबिनची कमतरता आहे तर त्यांनी 100% ही भाजी नेहमी खात राहा. तर चला, तुम्हाला अशा पद्धतीने लाल माठाची भाजी बनवलेली खायला आवडेल का, एकदा कमेंट करून नक्की सांगा.
रेसिपी पाहण्यासाठी तुम्ही देखील Pratibha Recipe YouTube चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन जाऊन सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.